तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग असा होणार आहे की आज आम्ही जाणार आहे कुलदैवत खोची भैरवाला आणि पहाटेचे सव्वा पाच वाजल्यात. आम्ही आता हुपरीमध्ये आलो आहे, गाडीत तेल आता जाऊन घालायचं आहे आणि आता आम्ही जाणार आहे कुलदैवत खोची भैरवा आमचं जे आहे तिथे जाणार आहे. तिथनं पुढं मग जाणार आहे मी कोल्हापूरमध्ये माझ्या दोस्ताला आयफोन आणण्यासाठी. ह्याला हे व्हिडिओ चॅनल असतो त्याला ह्याला आयफोन आणण्यासाठी आम्ही जाणार आहे कोल्हापुरात. तुम्ही आता हा व्लॉग शेवटपर्यंत बघा आणि जर व्लॉग आवडला तर व्लॉगला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला आजच्या व्लॉगला सुरुवात करूया. सकाळचे सव्वा पाच साडेपाच वाजले मित्रांनो आणि थंड एकदम जास्त आहे. त्याला गाडी आहे गाडी घेऊन आला आहे आणि इथं बघा ऊस पेटवलेला आहे. सकाळचे साडेपाच वाजलेत मित्रांनो आणि आम्ही आता रुई इंगळीच्या इकडे पुढं आहे कबनूरजवळ. आणि बघा आज पौर्णिमा आहे, चंद्र पण दिसायला लागलाय. आणि इथं रोडलाच ऊस पेटवल्यात, थंड वाजा लागल्या म्हणून जरा हे दोस्त शेकायचं म्हणलाय म्हणून आम्ही इथं थांबलोय. होय दिल तो अकेला धड़क रहा है, दिल तो अकेला धड़क रहा है, दिल तो अकेला धड़क रहा है. म्हणजे माझ्यापेक्षा मोठा होत असं लोक असं चाली असं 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 हातात असं खिशात असं खिशात. हा अरे लवड्या तू काय शेकोशन पोलीस पोलीस नाही सव्वा पाच वाजता होता. आधी इकडं खोचीला कुठं जायचं?
हा
खोची
सरळ जायचं.
कुठं?
आता या असं सरळ जायचं आणि ह्या साईडला वळायचं.
हा
कुंभोजमधून निघालाय कुंभोजला
हा हायवेच्या पुढं.
सरळ जायचं हवेला नको रे बाळा, नको.
हा ते हायवे घ्या या असं.
काय करायचं?
डोक्या डोक्याला डोक्याला घालायला टोपी नाही <laughs> आणि हाताला घालायला.
मग नाही गाडीवर का तू
अरे असं कर की ओढ की असं असं ओढ रे, असं ये असं ओढ की असं
नाही येत रे, येत नाही रे माझे ड्रग्स दिवस.
सगळं दे, माझे कपडे बी घेतो.
अरे
मार मार जगात नाही ती गाडी मारणे. लोकांना मदत करताना वाट वाटत असलेलं मदत करताना व्हिडिओ करायचा आहे, त्यासाठी आम्ही खायला घेतलेला आहे. कुरकुरे घेतलेला आहे लोकांनी द्यायसाठी आम्ही. घ्या गाडी गाडी घ्या. मदत करत असलेले व्हिडिओ करण्यासाठी आम्ही खायला घेतलेला आहे. हे बघा. आता इथलं तुम्ही तुम्ही इथलंच काय?
नाही, आम्ही ते पुसद तालुका, यवतमाळ जिल्हा.
कुठलं? नाही आता राहायला कुठं आहे?
आम्ही इकडे बरं खोपे आहेत आमच्या.
कुठं?
हे चौगुले फाटी आहे का इकडे बरं.
हां आता कुठं ऊस तोडायला
आता ऊस थोडं इकडे खाली चाललो इकडे.
म्हणजे का कामाला?
हो,
वय किती तुमचं आता?
मग पन्नास पंचावन्न असेल.
पंचावन्न.
हां, मग काय करावं, करावं लागतं ना बाबा रे.
आता काम करता तुम्ही एवढ्यावर?
हं,
तुमचं स्वभाव भारी वाटला की हे घ्या आमच्या घ्या खायला या तुम्हाला कामावर जाऊन खावा.
काय आहे बरोबर.
खायला हो. या मामा. तर आता आम्ही कोचीमध्ये देवदर्शन घेतलेलं आहे आणि आता देवदर्शन घेऊन आम्ही चाललेलो आहे कोल्हापूरला. आता आम्ही नरंदे या गावामध्ये आहे, नरंदे. आणि आता आम्ही कोचीमध्ये देवदर्शन घेऊन झाल्यानंतर कोल्हापूरला दोस्ताला आयफोन घ्यायसाठी चाललोय. गाडी आता दोस्त घेतलाय. हे बघा, हे निसर्ग बघितले कोकणात आल्यासारखं वाटतंय, कोकणात.
नमः शिवाय. kolhapur ला आपण हातकणंगलेकडून एंटर केल्यानंतर अशी कमान लागते, त्यानंतर आत गेल्यानंतर इकडं बोधगाव लागतोय, म्हणजे ते हायवे आहे वरती, त्याच्या खाली खालून जाण्यासाठी ब्रिज आहे, म्हणजे वरती हायवेसाठी ब्रिज आहे. आणि ह्या ब्रिज पासून kolhapur आत आत जाण्यासाठी सात किलोमीटर अंतर आहे. हे बघू हे बघू शकता तुम्ही, सात किलोमीटर kolhapur डाव्या साईडला आत जायला लागणार. तर आम्ही आता सरळ त्यातनं सात किलोमीटर kolhapur मध्ये डाव्या साईडला आलेलो आहे आणि आता आल्यानंतर आम्ही एक टर्न मारून इकडं परत आत जायचं आहे आम्हाला. ही kolhapur ची जुनी कमान होती, तिथं आता आम्ही आलेलो आहे. तर हे बघू शकता kolhapur मध्ये इथे छत्रपती शाहू महाराजांच्या नावाची जी कमान होती, स्वागत कमान, ती आता पाडलेली आहेत, नवीन बांधणार आहेत यासाठी. तिथं आता आम्ही आलेलो आहे. हे बघा, आत आपण आलेलो आहे इथं kolhapur मध्ये. आता आम्ही kolhapur मध्ये आलेलो आहे रेल्वे स्टेशन जवळ आणि आता आम्ही आयफोन इथं बघणार आहे. दुकानं इथं हे बघा, इथं आम्ही आता आयफोन बघणार आहे. बघा आयफोनचं मालक, त्यापैकी एक मालक
काय नाही बाबा, माझा आयफोन नाही आहे, तर काही रेकॉर्ड करू नको.
आयफोन नाही
आणि फुकट बिकट काय नाही,
आता असं खिशात घालायचं, खिशात
काय नाही. आमचा अँड्रॉइड आहे साधा. बस.
आयफोन खिशात घालायचं वरच्या लोक आले की असं करायचं हो असं. हे आहे kolhapur मधलं रेल्वे स्टेशन. आता रेल्वे स्टेशन पर्यंत येऊपर्यंत आम्हाला दुपारचं एक वाजलेलं आहे.
रेल्वे अजून कोणती एक नाही अजून आलेली इथं. हो बघा, हे पण आयफोन लवर आता <laughs> आयफोन मध्ये फोटो काढायला आता नवीन आयफोन तुम्हाला.
क्लिअर काय दिसेना गेलं
हा
आहे की
हो, दोस्ताचा फोटो काढायला लागले, दोस्ताचा फोटो काढायलोय. बघा कशी पोज देतोय. हा बघ, हे बघ, हा हे बघा तुम्ही, छत्रपती शिवाजी महाराज युनिव्हर्सिटी मध्ये आम्ही आलेलो आहे. आवल्या ऐ,
हा
एवढं कसं काय पैसे खर्च केलास आज? काय काय लय केलास काय?
कशाबद्दल?
पंधरा रुपये वडा दिलास, पंधरा रुपये ज्यूस दिलास, एवढं काय दिलदार झालास माझ्या?
हा आणि वीसचा वडा दिलेला आहे.
तेच की रे, एवढं कसं काय दिलास?
हा.
हा तर मित्रांनो, आता आम्ही आलोय लक्ष्मी टेक वरती. आता आम्ही असंच कागलला जाणार आहे डायरेक्ट. मोबाईल पंचरला घेतलाय, त्यासाठी कव्हर आणण्यासाठी आम्ही कागलला चाललोय.